नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथं मुक्ता रडत असते. तेवढ्यात मिहिका तिच्याजवळ येते आणि म्हणते, ताई रडू नको ना गं, तू तुझ्या मनात काय असेल ते बोलून टाक ना, तुला बरं वाटेल. तेव्हा त्या मुक्ता लगेच मिहिकाला बोलते, काय बोलू मी, काय सांगू माझ्या मनातलं? आपल्या शत्रूशी पण आपण असं वागणार नाही, असे वागलेत सागर माझ्याशी. आता ना मला फक्त जास्त संताप आणि खूप हर्ट होतंय, काय करावं ना काही सुचतच नाही आहे. मिहिका बोलते, खरंच माझा तर विश्वासच बसत नाही, सागर जिशू असं वागतील तुझ्याशी? आणि हो, त्यांचं तर नाटक होतं, पण तुझं तर खरं प्रेम होतं ना ताई, तुझ्या प्रेमाचा तरी त्यांनी विचार करायचा ना. आता लगेच मुक्ता बोलते, नाही नाही मिहू, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. अगं आमच्यात प्रेम नव्हतंच, फक्त प्रेमाच्या पायऱ्या आम्ही चढत होतो. आणि हो, आता त्या पायऱ्या चढत चढत आम्ही प्रेमापर्यंत पोचणारच होतो. त्याआधीच सगळं हातातून निसटून गेलंय. खरंच सागर माझ्याशी चांगलं वागत गेले, त्यामुळे माझ्या अपेक्षा वाढत गेल्या. मला वाटलं खरंच सागर खूप बदललेत, कारण त्यांनी दरवेळेस माझी साथ दिली. पण तसं नव्हतं, हे सगळं सावनीला दाखवण्यासाठी नाटक होतं आणि त्या नाटकात मी फसत गेले. काय करणार, मी पण माणूस होतेच ना. मला पण वाटत होतं की माझं प्रेम कुणाशी तरी असावं आणि मी पण माझ्या प्रेमाची गोष्ट इतरांना सांगावी, पण तसं नाही आहे. माझ्या नशिबात कदाचित पहिल्यापासूनच काहीच नाही आहे गं. आता मात्र मिहिकालाही मुक्ताचं बोलणं वा ऐकून खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, खरंच माझा विश्वासघातच केलाय त्यांनी. आता मिहिका बोलू लागते, ताई विश्वासघात केल्यानंतर काय वाटतं ना हे सगळं मी समजून घेऊ शकते. तेव्हा मुक्ता बोलते, यावेळेस ना मला कसं होतंय ना मी काहीच सांगू शकत नाही. आता मात्र मुक्ता खूप रडत असते. तर इकडे सागरलाही खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा आता तो मिहीरला म्हणत असतो, मुक्ता मला कधीही माफ करणार नाही, कारण मी खूप चुकीचं वागलो तिच्याशी. तेव्हा आता लगेच मिहीर म्हणतो, दादूस थांब, शांत हो, तुला पाणी काही हवं आहे का? अरे आजपर्यंत हे सगळं जे चालू होतं हे नाटक होतं, कशी काय मुक्तावहिनी तुला माफ करणार? म्हणजे आजपर्यंत तू मुक्तावहिनीची बाजू घेत होता, मावशीशी भांडत होता, हे सगळं खोटं होतं. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही मिहीर, असं नव्हतं, हे सगळं खरं प्रेम होतं, पण त्यावेळेस आदित्य थांबायला तयार नव्हता, म्हणून मी घाई गडबडीत काय बोलून गेलं मला काही कळलंच नाही. आणि हो, एखाद्या वेळेस होतं ना असं अचानक माणूस काहीही बोलून जातं, त्याला काहीच कळत नाही. आणि हो, त्यामुळे मी त्या गडबडीत बोलून गेलो आणि नंतर मलाही कळलं नाही मी काय बोललो होतो ते. पण मात्र मी आदित्यला थांबवण्यासाठी हे सगळं खोटं सांगत होतो, हे खरं नाही आहे. पण आता मुक्ता मला माफ करणार नाही. लगेच मिहीर बोलतो, कशी काय मुक्ता वहिनी तुला माफ करेल? नाहीच करणार, कारण तू तिच्या प्रेमाचा विश्वासघात केलाय. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो खरंच विश्वासघात केलाय, मी खूप मूर्ख आहे. कारण यावेळेस पण मी त्या सावनीच्या कचाट्यात सापडलोय. कारण ती सावनी दरवेळेस मला सिद्ध करून दाखवायची की मी अजूनही तिला विसरलो नाही आणि तिच्यावरतीच प्रेम करतो. म्हणून मी हे सगळं नाटक केलं होतं सावनीला दाखवण्यासाठी. हो, पण या नाटकात मी खरंच मुक्ताच्या प्रेमात पडलो होतो. माझं खरंच प्रेम होतं. पण आता मी काय करू, मला काहीही सुचत नाही आहे. तेव्हा आता मिहीर म्हणतो, दादूस शांत हो. आता मुक्ता मिहिकाला सांगू लागते, कधी कधी ना मला असं वाटायचं हे स्वप्न होतं, पण खरंच हे स्वप्न सत्यात बदलत होतं आणि आम्ही प्रेमाच्या पायऱ्या चढत होतो. पण अचानक हे स्वप्न तुटलं आणि सगळ्या प्रेमाच्या पायऱ्या कोलमडून पडल्या. पण जाऊ दे, हे प्रेम नव्हतंच, नाटक होतं ना ते. त्यांनी फक्त सावनीला दाखवण्यासाठी नाटक केलं गं. पण यात सगळ्यात माझ्या मनाचा त्यांनी कधीही विचार केला नाही. तेव्हापासून माझ्याबरोबर चांगले वागायला लागले. तेव्हापासून मला वाटायला लागलं की खरंच सागर खूप चांगले माणूस आहे. आणि ज्या ज्या वेळेस मला सावनीसमोर दिसायची ना त्यावेळेस कुठेतरी मनात असं वाटायचं, नाही नाही, सागर माझा नवरा आहे. त्यामुळे मी त्यांच्या जवळ घेत जात गेले. आणि हो, ज्यावेळेस छायाताईंनी मला खूप काही बोल लावले, आईंनी घराबाहेर काढलं, अशा खूप प्रसंगी सागरने माझी साथ दिली, मला सांभाळून घेतलं. त्यामुळे त्यांच्याविषयी माझ्या मनात खूप आदर निर्माण व्हायला लागला. त्यांच्याबद्दल माझ्या मनात अपेक्षा वाढत गेल्या. पण काय करणार, माझ्या अपेक्षा सगळ्या भंग झाल्या ना. तेव्हा आता मिहिका बोलते, अगं ताई, असं असेल कदाचित आदित्यला समजावून सांगण्यासाठी ते खोटं सांगत असेल. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हे जर खोटं असेल तर ठीक आहे, पण हे जर नाटक असेल तर मी सागरला कधीही माफ करू शकत नाही. कारण माझ्या मनाशी खेळलेत ते, त्यांनी कधीही माझा विचार केला नाही. सावनी बरोबर बोलत होती, सागर कधीही कुणाचंही प्रेम समजावून घेऊच शकत नाही. तर आदित्य आणि सागरला एकत्र आणण्यासाठी खूप काही प्रयत्न करत होते ना, मग सागर असं कसं वागू शकतं? आदित्यला थांबवण्यासाठी मला हर्ट कसं करू शकतात ते? नाही नाही, हे खोटं नाटकच होतं याची मला खात्री झाली. आता मात्र मुक्ता मिहिकाला मिठी मारून खूप रडू लागते. तेव्हा मिहिका तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण आता मुक्ता मात्र काही ऐकत नाही आणि तिथून निघालेली असते. तर इकडे आता मिहीर म्हणत असतो, दादूस यावर एकच पर्याय आहे, आता तुला मुक्तावहिनीची माफी मागावी लागेल. तुला हे सगळं जड जाईल, पण हो, काहीही करून तुला मुक्तावहिनीची माफी मागावीच लागेल. तर म्हणतो, हो, मुक्ताने आपलं सगळं काम वगैरे सगळं सोडून माझ्यासाठी मदत केली. दरवेळेस मला सावनीच्या कचाट्यातून बाहेर काढलं आणि आदित्याने मला एकत्र करण्यासाठी मुक्ताने एवढं सगळं टेन्शन घेतलं, एवढं ट्रस्टमध्ये जाऊन त्यांनी आदित्यला माझ्या जवळ आणलं आणि आज मी काय केलं, त्यांनाच सगळं काही बोलून दुखावून टाकलंय. कुठल्या तोंडाने त्यांची माफी मागू हे मला काही सुचतच नाही आहे. तेव्हा मिहीर म्हणतो, नाही दादूस, तुला माफी मागावीच लागेल. सागर म्हणतो, हो, जोपर्यंत मुक्ता मला माफ करत नाही तोपर्यंत मी सॉरी सॉरी म्हणतच राहणार आहे. तर इकडे आता माधवी मिहिकाला म्हणत असते, मग कशी झाली धुळवण पार्टी, खूप मजा आली असेल ना? आता मात्र मुक्ता जे काही झालं ते मिहिकाला आता माधवीला सांगायचं असतं. तेव्हा आता मिहिका खूप नाराज असते. तेव्हा तिच्याकडे बघताच माधवी म्हणते, काय झाले मिहू, काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा आता लगेच मिहिका सांगू लागते, अगं सागर जिजूंनी मुक्ताला प्रपोज केलं. तेव्हा माधवी बोलते, हो का, मग यात काय झालं, अगदी योग्य झालं ना. मिहिका सांगू लागते, पण मी तिला खूप काही बोलले की सागर जीजूंनी तुला एवढं प्रपोज केलं तरी तू काहीच बोलली नाही. मग मी तिच्या हातात एक गुलाबाचं फूल दिलं आणि तिला प्रपोज करायला सांगायला सांगितलं. तेव्हा आता लगेच माधवी बोलते, ए मिहिका, काय असेल ते पटपट सांगा, इथे माझा जीव टांगणीला लागलाय. आता मिहिका झालेला सगळा प्रकार माधवीला सांगते. आदित्यसमोर आता सागर काय काय मुक्ताला बोलला होता हे सगळं माधवीला समजताच माधवी तर डोक्याला हातच लावते आणि म्हणते, अरे बापरे, सागरराव असं वागतील असं कधी वाटलं नव्हतं. मुक्ताने त्यांच्या फॅमिलीसाठी काय काय नाही केलं, किती कष्ट सहन केले, किती त्रास सहन केला आणि त्यांनी अशी परतफेड केली तिच्या उपकारांची. नाही नाही, माझी तर सागररावांकडून अशी कधीही अपेक्षा नव्हती. अगं माझ्या मुक्ताचा त्यांनी विचार करायचा ना, तिच्या मनाला काय वाटत असेल, किती यातना झाल्या असतील तिला. तेव्हा आता लगेच माधवी बोलते, नाही नाही, मी आत्ता सागररावांना जाऊन विचारतेच. तेव्हा मिहिका तिला थांबवते आणि म्हणते, मावशी ऐक, आत्ता नको ना जाऊ, प्लीज आत्ता नको जाऊ, आपण नंतर बोलू. तेव्हा माधवी म्हणते, कसं काय नंतर बोलू, अगं माझ्या मुक्ताला किती यातना झाल्या असते याचा मी विचार पण करू शकत नाही. तर इकडे आदित्य आता मस्त चित्र काढत असतो. तेव्हा तो सागरचं चित्र काढतो. त्यावेळेस त्याला लगेच आठवतं की सागरने त्याच्यासाठी प्रेमाने करंज्या बनवलेल्या असतात आणि सागरने त्याला सांगितलेलं असतं की त्या मुक्तावरती माझं खरंच प्रेम नाही आहे, माझं फक्त तुझ्यावरती प्रेम आहे, I love you बेटा, असे आता सगळे काही बोलणं त्याला सागरचं आठवत असतं. आता मात्र आदित्यही मनाने अगदी सागरजवळ जाऊ जाऊ लागलेला असतो. तर इकडे आता त्याचं खूप डोकं दुखू लागलेलं असतं. तेव्हा ती जोरजोरात ओरडत असते, अरे कोणीतरी मला मदत करा, माझं खूप डोकं उठलं आहे. तेवढ्यात आता बापू काका येतात आणि म्हणतात, अगं इंद्रा, मैत्रिणींबरोबर एवढी भांग प्यायलीस काल, तेव्हा नाही तुझं डोकं दुखलं, आता बरं दुखतंय. तेव्हा लगेच इंद्रा बडबड करायला लागते, मला वाटलं होतं सून घरात आली ना की सगळं काही जागेवर देईल, अगं ए सूनबाई एक कप चहा दे, असे ती आता मुक्ताला आवाज देऊ लागते. पण मात्र मुक्ता काही घरात नसते. तेव्हा आता इंद्रा बोलते, मला वाटलं होतं सूनबाई नक्की असं जागेवर आणून देईल, पण तसं काही होतच नाही, माझ्या नशिबात ना चांगली सूनच नाही आहे वाटतं. तेवढ्यात आता सागरही तिथे येतो. तेव्हा आता लगेच सागर बघू लागतो, मुक्ता आतमध्ये कुठे दिसत नाही. तेवढ्यात सई येते आणि म्हणते, अगं आजी, मुक्ताई घरात नाहीच आहे. तेव्हा आता इंद्रा बोलते, काय घरात नाही आहे, मग कुठे गेली ती? तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, थांब आई, मी फोन लावून बघतो. तेव्हा सई बोलते, पप्पा फोन नको लावू, मुक्ताईचा फोन पण घरीच आहे. तेव्हा आता लगेच सागरलाही टेन्शन येते, मुक्ता कुठे गेली असेल? तेव्हा बापू काका बोलतात, अगं इथेच कुठे गेली असेल, सणासुदीचे दिवस आहेत ना, तिला पण तिच्या मैत्रिणींना भेटायचं असेल. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, हो का, एवढा रंग खेळली तरी तिचं भागलं नाही का, पुन्हा गेली कशाला?
घरातले कामं कोण करणार आहे तिच्या वाट्याचे? इथे काही काम करायला नको, जाते तिकडे बाहेर मैत्रिणींना भेटायला, कशाला जायचं आता? तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, आई प्लीज थोड्या वेळ शांत बैस, प्लीज शांत हो, मी बघून येतो कुठे गेली. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, जाऊन जाऊन कुठे जाणार, गेली असेल तिच्या माहेरी, तिथे बकबक करत असेल, तिच्या आईने ना संस्कारच नाही लावले तिच्यावर. तेव्हा सागर बोलतो, थांब मी बघून येतो. तर सागर आता इकडे माधवीच्या घरी येतो. तेव्हा आता बेल वाजल्यानंतर माधवी दरवाजा उघडायला येते. तर सागरला बघून लगेच माधवी म्हणते, आता कशाला आलात? तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता आहे का घरात? तेव्हा लगेच माधवी बोलते, आता काय बोलणार आहात, सगळं बोलून झालंय ना. आता सागर मात्र डायरेक्ट घरात येतो आणि म्हणतो, मुक्ता कुठे, मला त्यांच्याशी बोलायचंय. तेव्हा माधवी म्हणते, काय बोलणार आहात आता, एवढं सगळं मन दुखावून भागलं नाही का तुमचं? अहो माझ्या मुलीने तुमच्या वाटेतील सगळे काटे वेचले आणि तुम्ही काय केलं, तिच्या वाट्यात सगळ्या काचा टाकल्या. तर सागर म्हणतो, हे बघा ऐका माझं, मला असं नव्हतं म्हणायचं, हे सगळं खोटं आहे. तेव्हा माधवी म्हणते, बाद झालं, ज्यावेळेस तुमची आई आणि तुम्ही ते भांडत होता ना त्याच वेळेस खरं तर आम्ही तुम्हाला समजून घ्यायला होतो, पण खरंच पोरूचा गैरसमज झाला, त्याने आम्हाला पटवून दिलं की तुम्ही खरंच खूप चांगले माणूस आहात आणि लग्न झाल्यानंतर दोन चार महिन्याने तुमचा स्वभाव खूप बदलला होता, खूप वेगळा सागर आम्हाला बघायला मिळाला, त्यामुळे आम्हाला वाटलं खरंच पोरू अगदी बरोबर होता, पण नाही, आज आम्ही खरं ठरलोय आणि पो पोरू खोटा ठरलाय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पोरूचा मुक्तावरती खूपच जीव आहे बरं का, त्यामुळे तिला दुखावून तुम्हाला सोडणार नाही. मित्रांनो, पुढील भागामध्ये इथे सागर घरी येतो तर मुक्ता किचनमध्ये काम करत असते. तेव्हा आता सागर लगेच गुडघ्यावरती बसून मुक्ताला हात जोडून माफी मागत असतो, पण काही मुक्ता त्याला माफ करायला तयार नसते. तर आता इथे सागर लगेच कान पकडून उठाबशा काढू लागतो. आता मात्र मुक्ता सागरला कशा पद्धतीने माफ करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.